नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत झटपट असं झणझणीत कोळंबी मसाला. ही रेसिपी आपण जास्तीची तामझाम न करता घरातील उपलब्ध साहित्यात करणार आहोत. अगदी चविष्ट अशी ही रेसिपी बनवून तयार होते. अशाच नॉनव्हेजच्या वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. रेसिपीला सुरुवात करतोय तर इथे मी स्वच्छ केलेली कोळंबी घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आपण घालूयात. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चमचाभर कोकम आगळ घातलेला आहे. या ठिकाणी कोकम उपलब्ध नसेल तर तुम्ही लिंबू रससुद्धा घालू शकता. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे आलं लसूण मिरची पेस्ट घालायची आहे. हे सर्व जिन्नस मी अगोदरच तयार करून घेतले होते. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं एकत्रित करून घेणार आहोत. कोळंबी आपल्याला इथे या ठिकाणी व्यवस्थित मॅरिनेट करण्यासाठी ठेवायची आहे. आता आपल्याला हे मॅरिनेट केलेली कोळंबी अर्धा तास बाजूला ठेवून द्यायची आहे, म्हणजे सर्व मसाले छान असे एकजीव होतील आणि छान व्यवस्थित लागले जातील. तर यानंतर आपण फोडणीसाठी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आता आपण आपल्या गरजेनुसार चार चमचे तेल घालणार आहोत. हे तेल आपण छान असं व्यवस्थित गरम करून घेऊयात. तेल गरम झालेलं आहे. या ठिकाणी आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. तर इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता हा कांदा आपल्याला मध्यम आचेवरती छान असा हलका सोनेरी होईपर्यंत आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. बघू शकता इथे कांदा थोडासा गुलाबी रंगावर आलेला आहे. आता लगेचच यामध्ये आपण राहिलेली आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालणार आहोत. आता हे सर्व आपल्याला मिनिटभर छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आलं लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला छान मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. बघा किती छान असं सर्व एकजीव झालेलं आहे. लगेचच यामध्ये आपण दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित आपण मऊसूत करून घेऊयात. तर या ठिकाणी आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. पटकन शिजावा यासाठी मी इथे झाकण ठेवलेलं आहे. लक्षात ठेवा, मॅरिनेट करताना आपण मीठ घातलं होतं तर त्या अंदाजानेच यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, नाहीतर रेसिपी खारट होऊ शकते. तर या ठिकाणी गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम करतच छान असं परतून घेतलेलं आहे. लगेचच यामध्ये पावडर मसाले घालूयात. तर पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर. तुम्ही इथे या ठिकाणी रंगासाठी काश्मीरी लाल तिखट घेऊ शकता. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं परतून घेऊयात. मसाले छान असे एक एकजीव झालेले आहेत. यामध्ये मॅरिनेट केलेली कोळंबीसुद्धा आपण इथे घालूयात. आता व्यवस्थित असं पुन्हा आपण हे छान असं व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. सर्व मसाला आपण सर्वत्र लागला पाहिजे इथपर्यंत आपण हे छान असं परतून घेणार आहोत.
परतून झाल्यावर आपल्याला ह्यावरती थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. आपल्याला इथे ही कोळंबी वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी दोन मिनटं झालेले, तुम्ही बघू शकता दोन मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे छान असं परतून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे थोडे थोडे अंतराने झाकण ठेवून मी इथे या ठिकाणी कोळंबी शिजवून घेतलेली आहे. तर आपली आजची kolambi Masala ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. कोथिंबीर घालून गरमागरम तुम्ही सर्व करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा. सोबतच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत आपण भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.